शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील आजच्या शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. महाराष्ट्रात आज शेतकऱ्यांसाठी सरकारचे महत्त्वाचे 5 मोठे निर्णय बघूया सविस्तर आजच्या झटपट शेतकऱ्यांच्या 50 बातम्या, ज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, नमो हप्ता आणि पीक विमा संदर्भात बातम्या. एक वाटी आमरस, एक मोदक खायला 1.5 कोटी खर्च करता, पण शेतकऱ्यांसाठी एक रुपया नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे काय झाले? राजू शेट्टी यांचा भाजपला थेट इशारा. उन्हाचे चटके सोसत कांदा काढणी सुरू. काढणीला एकरी 12 ते 14 हजारांचा भाव. मजुरांच्या रिक्षाचे भाडे शेतकऱ्यांकडे. उन्हाच्या तीव्रतेमुळे मजुरांचा तुटवडा वाढला. डासांमुळे जनावरांना मच्छरदाणी ठेवण्याची वेळ. गोदाकाठावरती पानवेलीमुळे डासांचा उच्छाद. डेंग्यूसह इतर आजारांचे रुग्ण वाढले. शेतकऱ्यांना होतोय मोठा त्रास. 2 महिने पाण्याची चिंता मिटली. उजनीतून सोडलेल्या पाण्याने चिंचपूर औज बंधारे भरल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. हेल्मेट न वापरणाऱ्या बैलगाडा चालकांना बंदी. ठाणे रायगडमधील 4 चालकांवरती बैलगाडा संघटनेची मोठी कारवाई. बैलगाडा प्रेमींकडून स्वागत. कृष्णा खोऱ्यातील धरणात 40%च पाणीसाठा. तीव्र पाणीटंचाई जाणवण्याची शक्यता. पुढील मे महिना अतिशय तीव्र संकटाचा आहे. शहांची शाही थाळी 1 कोटी 39 लाख रुपयांची. ट्विट करत आव्हाडांचे टीकास्त्र. पेणवरून जेवण घेऊन मी स्वतः आलो असतो, पण एवढा खर्च का केला? महाराष्ट्रात हिंदी सक्तीची नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. मात्र मराठीसह 3 भाषा शिकाव्या लागतील, मुख्यमंत्र्यांची सपशेल माघार. आणखी एक सौगात मोदी. मदरशांचा 2 लाखांचा निधी 10 लाख केला, त्यामुळे मोदी सरकारवरती होते आता सगळीकडून प्रचंड टीका. राज्यात यंदा विक्रमी कांदा लागवड. गतवर्षीच्या तुलनेत तब्बल 2 लाख हेक्टर क्षेत्र वाढल्याने शेतकऱ्यांना यावर्षी कांद्याचं होणार विक्रमी उत्पादन, पण भाव वाढणार का याकडे लक्ष. अन्न सुरक्षेतून 25 लाखांना वगळणार. राज्य सरकारची विशेष मोहीम. लाभार्थ्यांना उत्पन्नाचे प्रमाणपत्र द्यावे लागणार, अशी महत्त्वाची बातमी सध्या मिळू लागली आहे. गाळ मुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेला महाराष्ट्रात गती मिळणार. राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात झाली कार्यक्रमास सुरुवात.
इसापूर धरणाच्या पाण्यात टाकले विषारी औषध, 7 ते 8 लाख रुपयांचे मासे पडले मृत्युमुखी, मोठी काळजी घेण्याचं आवाहन. कर्जमाफीसाठी पेटणार मशाल, सरकारविरोधात बच्चू कडू प्रचंड आक्रमक. राज्यभर विविध संघटना आता सरकारच्या विरोधात करणार शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन. गिबलीमुळे अनेकांचे बँक खाते रिकामे, सायबर गुन्हेगारांकडून फसवणूक, शेतकऱ्यांनी आपल्या या खात्याची काळजी घ्यावी. हिंगोलीत शक्तीपीठचे काम संतप्त शेतकऱ्यांनी रोखले, जमीन मोजणीला विरोध, राजू शेट्टी यांचा आक्रमक आंदोलनाचा पवित्र इशारा, भले रक्त सांडले तरी चालेल पण माल सुटणार नाही. सीएनजी पीएनजी महागला, प्रवास महागणार, गॅस बिलही भडकणार, शेतकऱ्यांवरती मोठं संकट, सरकार लादतंय शेतकऱ्यांवरती मोठी भाववाढ. एसटी प्रवासात महिला असुरक्षित, एका बाजूला तिकिटात 50% सवलत तर दुसरीकडे महिलांशी गैरवर्तणूक, कठोर कारवाईची सुरक्षेची महिला प्रवाशांची सरकारकडे आता मागणी. शेतीमालापाठोपाठ आता पशुधनाच्या किमती घसरल्या, 5 वर्षात पहिल्यांदाच गायीच्या किमती आल्या अर्ध्यावरती. जर्सी गाय पालनाकडे ओढा झाला कमी, त्यामुळे शेतकऱ्यांवरती पहिलं मोठं संकट आल्याची माहिती. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. भेटूया पुन्हा अशाच नवीन बातम्यांसह, तोपर्यंत आपल्याला धन्यवाद, नमस्कार.